नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर आज बनवते मी भोगीची मिक्स भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. तर त्यासाठी साहित्य बघूयात. इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत मी साफ करून. यामध्ये पावटा, वाटाणा, घेवडा, पापडी, थोडेसे भिजवलेले शेंगदाणे, हरभरा, तूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्या तुमच्या आवडीच्या घेऊ शकता. एक वांग आणि बटाटा याप्रमाणे कट करून घेतलेला आहे. आता वाटणासाठी थोडंसं सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचं थोडंसं पाणी घालून वाटण बनवून घेतलेलं आहे. याप्रमाणे भाज्या तुमच्या आवडीच्या तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे ज्या भाज्या उपलब्ध होत्या त्या मी घेतलेल्या आहेत. आता फोडणीसाठी दोन चमचे तेल घालायचे, पाव चमचा जिरे, जिरं छान फुललं की आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालते. दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कांदा नॉर्मल लालसर झाला की जे वाटण बनवून घेतलेलं आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं ते यामध्ये घालायचं आहे. एक ते दोन मिनटं अद्रक लसूणची पेस्ट कांद्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा स्वाद लागत नाही आहे भाजीमध्ये. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे तो यामध्ये घालते. छान मिक्स करून घ्यायचे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की टोमॅटोला पाणी सुटतं, टोमॅटो पटकन मऊ होतो, त्यामुळे सुरुवातीला फक्त मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचे. बघा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता बाकीचे मसाले घालूया. मसाले तुमच्या आवडीचे यामध्ये घालू शकता. तर यामध्ये घालते मी हळदी पावडर, चवीनुसार लाल तिखट, गोडा मसाला, गरम मसाला आणि एक चमचा कारळ्याचं कूट टाकलेलं आहे. याच्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी थोडंसं पाणी घालून दोन मिनटं झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला छान भाजला की भाजीला छान टेस्ट येते. मसाला छान भाजलेला आहे. आता साफ केलेली भाजी यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही भोगीची भाजी तुम्ही कुकरमध्येही करू शकता. कुकरमध्ये करताना एखाद वाटी पाणी घालायचं, म्हणजे जितका रस्सा हवा तितकं पाणी घालायचं आणि दोन शिट्या करून घ्यायच्या. आता मी ही भाजी कढईमध्येच बनवते, त्याच्यामुळं थोडासा वेळ लागतो शिजायला. आता मसाल्यामध्ये सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. एखाद मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे यामध्ये मी. जितकं भाजी ओलसर हवी तितकं पाणी घाला. एक वाटी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि पंधरा मिनटं तरी मध्यम आचेवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये मी पावटा वाटाणा टाकलेला आहे, त्याच्यामुळे भाजी शिजायला थोडा वेळ लागतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे.
बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भाजी. भाजी छान शिजलेली आहे. वरून टाकते मी एखाद चमचाभर सफेद पांढरे तीळ, नाही घातले तरी चालतील. भाजीमध्ये मी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलं एखाद चमचाभर तरी चालेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.